सती म्हणजे देवी पार्वतीचा पुनर्जन्म. दक्ष प्रजापतीच्या यज्ञात आपले प्राण दिले. त्यावेळी भगवान शंकर अतिशय दुःखी झाले आणि योग साधनेत लीन झाले. त्यानंतर सतीने पर्वतराज हिमालय आणि राणी मैना यांच्या पोटी पार्वती म्हणून जन्म पुनर्जन्म घेतला. पार्वतीने शंकराशी विवाह करण्याचा संकल्प केला, परंतु शंकर अद्याप समाधीत होते हे जाणून नारद ऋषींच्या सल्ल्यानुसार पार्वतीने कठोर तपश्चर्या करण्याचा निर्णय घेतला. या कठोर तपस्येमुळेच पार्वती ब्रह्मचारिणी या नावाने ओळखली जाऊ लागली. तिने हजारो वर्ष फळफुलांशिवाय तप केले आणि एक वेळ पानांचाही त्याग करून निर्जळी उपवास केला. पार्वतीच्या या तपश्चर्येने भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीशी विवाह केला. याच तपश्चर्येमुळे देवी ब्रह्मचारिणी या नावाने प्रसिद्ध झाली. तिच्या उपासनेने भक्तांमध्ये धैर्य, शांती आणि ज्ञान प्राप्त होते. ब्रह्मचारिणी देवीचा अवतार आपल्याला संयम, कठोर साधना आणि निष्ठेचा संदेश देतो.